परंतु आपलं ऑफिस तयार असून तिथं आपण का जात नाही? काही आपल्याला अडचण नाही. स्वतःची जागा, स्वतःचं ऑफिस व्यवसायासाठी, आता वाल्मिक सांगितलं व्यवसायासाठी जागा घ्या, तिथं गाड्या बांधा, भाडेतत्व द्या, आपलं उत्पन्न वाढेल, याच्यात आमचा विरोध नाही. परंतु ऑफिस असताना तिथे का नाही जाऊ राहिले हे आम्हाला कळलं. काय अडचण आहे? आपलं फर्निचर नेऊन तिथं बसायचं.
दृष्टीने ती जागा योग्य नाही. तिथं सगळे परमिट रूम बार वगैरे आहे. तिथं महिला सभासद दृष्टीने एकदम चांगली जागा नाही आहे ती. त्याच्यामुळे कार्यालयासाठी मध्यवर्ती जागा पाहावा आणि त्या बिल्डिंगचा वापर अं, एखादा कारखाना म्हणा किंवा व्यवसायासाठी चांगला उत्पन्नासाठी करावा, अशी माझी इच्छा आहे.
मान्य नाही, कोणालाच मान्य नाही. पुढची मिटिंग घाला, पुढची मिटिंग बघू आपण.
बा- बाकीचं माझं मी मत मांडलेलं आहे, बाकीच्यांचा विचार करून घ्यायचा तो प्रयत्न व्हावा.
बघू ते का कोणालाच मान्य नाही. अरे गोकुळ, तुझ्याकडे म्हणणं आहे, बाकी सगळे नाही म्हणतोय.
हा गैरसमज करून घेऊ नका. मी फॉर्म सुद्धा भरत नाही. ते म्हणे तुला डायरेक्टर द्यायचं, मी फॉर्मच भरला नाही तर मी कशाला? हे राजकारण मी सोडून दिलेलं आहे. सगळ्यांच्या माहिती करता सांगतो, हे हे मी विरोधासाठी विरोध करत नाही आणि मी सत्ताधारी आणि विरोधक कोणाच्या वतीनं मी माझं
हा, हे बरोबर आहे. म्हणून सभासदांच्या हितासाठी दहा लाख रुपये रकमेचा नैसर्गिक विम्याचा हप्ता पन्नास टक्के सभासदांनी भरणे आणि पन्नास टक्के संस्थेने भरणे हा ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात येत आहे.
चेअरमन साहेब व सगळं संचालक मंडळाचं मी मनापासून अभिनंदन करतो. असा ठराव सगळ्यांनी मांडला.
श्री साई संस्थान एम्प्लॉईज क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी सत्तांतरण झाल्यानंतर पहिल्यांदाच वार्षिक सर्वसाधारण सभेत मोठा गदारोळ पाहावयास मिळाला. मात्र संस्थेचे चेअरमन विठ्ठल पवारांनी मुरब्बी राजकारणीप्रमाणे एकट्यानं सर्वांच्या प्रश्नांना समर्पक उत्तरे देत सभासदांच्या हिताची बाजू मांडत आपल्या प्रामाणिक हेतूबद्दल खुलासे करत तब्बल वीस विषय सर्वानुमते मंजूर करवून घेतले. तसेच विरोध करणाऱ्या काही मोजक्या सभासदांच्या सूचनांचा सुद्धा आदर करून त्यांच्या सूचनांना सकारात्मक पद्धतीनं घेत संस्थेवर जरी काही प्रमाणात भार पडत असला तरी विषयांना मंजुरी देत वीस पैकी सर्वच्या सर्व वीस विषय सर्वानुमते मंजूर करण्यात आले. संस्थेच्या इतिहासात वार्षिक सर्वसाधारण सभेत प्रथमच वीस विषय घेत मंजूरसुद्धा करण्यात आले. सभेच्या सुरुवातीला श्री साईबाबांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं व त्यानंतर संस्थेच्या दोन हजार तेवीस चोवीसच्या वार्षिक अहवालाचं सचिव नबाजी डांगे यांनी वाचन केलं व त्यानंतर सभेच्या विषयाचं वाचन करत प्रत्येक विषयावर साधक बाधक चर्चा होऊन खेळीमेळीच्या वातावरणात सभा संपन्न झाली.
प्रसंगी विरोधक आणि सत्ताधारी यांच्या शाब्दिक तूतू मेमे देखील पाहावयास मिळाली. मात्र माजी चेअरमन प्रताप कोते यांच्यासह काही सभासदांनी अधिकांश विषयांना तात्काळ मंजुरी देत काही विषयांना जोरदार विरोध केला. तसेच काही सभासद सत्ताधारी व्यासपीठाकडे धावून जात मोठी खडाजंगी झाली. यावेळी तैनात पोलीस प्रशासनाने मध्यस्थी करत आक्रमक झालेल्या सभासदांना शांत केलं व विरोध करणाऱ्या सभासदांच्या भावना जाणून घेत चेअरमन विठ्ठल पवार यांनी मध्यम मार्ग काढत त्यांचे वेळीच समाधान केल्यानं सभेचा शेवट मात्र खेळीमेळीत झाल्याचं पाहावयास मिळालं. याप्रसंगी chairman Vitthal Pawar, vice chairman Popatrao Kote यांसह सर्व संचालक मंडळ, मोठ्या संख्येनं आलेले सभासद, महिला भगिनी उपस्थित होत्या.
ऑफिस आहे. आपलं आपलं ऑफिस तिकडे तयार आहे, फक्त शिफ्ट करायचं आपण. नाही, जाऊ दे. इतके वर्ष गेले, सत्तावन्न पासून नाही गेले, इतके वर्ष गेले.
हॅलो, ऐका,
ऐका, आपल्या आपल्या सभासदांचे दोन अडीच कोटी रुपये बुडणार आहे.
विषय मंजूर करून घ्या. त्यांचा विरोध
नाही नाही, ते जर इथं
काय तेवढंच काम नाही,
काम नाही तर तुम्ही बोलावं ना भाऊ, असं कसं काय बोलताय?
पोलिसांना तेवढंच काम नाही, कायदा आणि सुव्यवस्था.
नाही नाही, आम्ही थोडी म्हणतो काम नाही. तुम्ही त्यांना इथं बोलावलं नाही, तुम्ही त्यांना इथं बोलू शकता.
अहो, या त्यांचं म्हणणं असं आहे,
जर आपल्या सभासदाला अडचण येत असेल त्या ठिकाणी पण बोलवा. आमचं आम्ही समर्थन देतो ना, आम्ही कुठे गलत बोलाल तुम्हाला?
या सदुसष्टाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत सर्व संचालक मंडळ तसेच अहमदनगर येथून सहाय्यक निबंधक कार्यालयाकडनं की सहकाराचं प्रशिक्षण सभासदांनाही द्यावं हा सहकाराचा नियम असल्यामुळं सहकार विभागाकडनं आलेले श्री फडके साहेब आणि आपण सर्व सभासद बंधूंनो आणि भगिनींनो, आपण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात आणि ही सभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. तुम्ही संचालक मंडळाला सहकार्य केलं त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचे आभार मानतो. निश्चितच ही तुमची कामधेनू आहे, ती वाचली पाहिजे, ती भरभराटीला गेली पाहिजे आणि निश्चितच आपल्या संस्थेचा नावलौकिक झाला पाहिजे. या उदात्त हेतून संचालक मंडळ काम करत आहे, त्याबद्दल ही संस्था वाचण्यासाठी सर्वांनी सहकार्य केलं पाहिजे. संस्थेच्या कामगारांचाही सिंहाचा वाटा या संस्थेच्या भरभराटीत आहे. त्या कामगारांच्याही पगाराच्या बाबतीमध्ये आमच्या संचालक मंडळ आल्यानंतर त्यांना थोडीशी वाढ करण्यात आली आणि तेवीस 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 कर्मचारी आपण कायम केले. त्यांच्या गणवेशाचाही विषय आपण घेतलेला आहे. मी सभासदांना विनंती करतो, या संस्थेचा नावलौकिक व्हावा यासाठी आपल्या मनात काही सूचना असतील तर निश्चित आमच्या संचालक मंडळापर्यंत पोहोचवा. त्या पूर्ण करण्याचा आम्ही निश्चित प्रयत्न करू आणि तुमचं सहकार्य असल्याशिवाय हा जगन्नाथाचा रथ पुढे भविष्यात जाणार नाही. हा चालवण्यासाठी तुम्ही सर्व कामगार आहात, आपला शंभर टक्के वसूल आहे आणि याही संस्थेचं कार्यालय असावा ही माझी भूमिका यापूर्वीही होती, भविष्यातही राहील. आणि तुम्ही आज या सर्वसाधारण सभेसाठी एक ते वीस विषय आपण चर्चेसाठी मांडले होते. त्या सर्वच विषयावर साधक बाधक चर्चा झाली. तुम्ही त्या प्रत्येक विषयाला मंजुरी दिली. काही ठराविक लोकांनी विरोधासाठी विरोध केला, तो भाग गौण आहे, त्यालाच राजकारण म्हणतात. आणि ते जर झालं नाही तर भविष्यात त्यांनाही निवडणुका लढवायच्या आहेत. त्यांनाही वाटलं पाहिजे की आम्ही आमचं मत सर्वसाधारण सभेत व्यक्त केलं. मी त्यांचंही अभिनंदन करतो. आणि बाकी ज्या सभासदांनी ही सभा सर्वानुमते खेळीमेळीच्या वातावरणात व्यवस्थित पार पाडण्यास सहकार्य केलं त्यांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय साईनाथ. ही सभा संपली असं जाहीर करतो.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection.
वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.